मग सोसल का परत? अरे तू ये बर, नाही तर मी येतो तुझ्या घरी, चल बर बघू तुझ्या दम. बोलतो कुणाला, सांगतोस काय, किती बोलतोस? हा, दुसरं एक म्हणलं बोराटवाडीतच येतो, येताना ते कपन बांधून ये घरी. हे काय बोलतो, कुणाच्या नादाला लागतो? तुला अजून गोरे सभेची निवडणूक आपण लढतोय, त्यामुळं या बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. मी सांगितलं ना, ही लढाई प्रभाकर घारगे वर्सेस jaykumar Gore बिलकुल नाही. इथल्या मानखटावच्या स्वाभिमानाची आहे ही लढाई, मानखटावच्या सन्मानाची आहे आणि मानखटावच्या दुष्काळ मुक्तीची आहे, मानखटावच्या औद्योगिक क्रांतीची आहे आणि मानखटावच्या शैक्षणिक क्रांतीची बीज रोवण्याची ही लढाई आहे. आणि दुसऱ्या बाजूला या सगळ्या गोष्टीला विरोध करणारे बारामतीची ही पलटण, त्यांच्या विरोधातली लढाई आहे. हे कधी यशस्वी नाही होणार आहे, कधी नाही, कधी यशस्वी नाही होणार. वाट बघतात हे, वाट बघतात. मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलंय, सांगितलंय ना की jaykumar Gore निवडणुकीला उभा राहिला, ज्या दिवशी माझी जनता मला कंटाळेल, ज्या दिवशी माझी लोक मला थांबती जमतील, त्या दिवशी मी उभाच राहणार नाही, त्या दिवशी मी उभाच राहणार नाही. आणि जोपर्यंत जनता म्हणते मला तुम्ही उभं राहा, काही फरक पडत नाही. किती आले आणि किती गेले तर काही फरक पडत नाही. सगळ्यांनी फिल्डिंग लावली, मला माहिती आहे. फलटणवाले, सातारवाले, कराडवाले आणि सगळ्यांनी फिल्डिंग लावलेली आहे मला हरवायची. अरे तुम्ही मला हरवू शकता, माझ्या मातीला नाही हरवू शकत, माझ्या खटावमानच्या जनतेला नाही हरवू शकत. ही लढाई माझी नाहीच आहे, ही जनतेची लढाई आहे आणि ही जनतेनं ताब्यात घेतली. बघा ही ही लोक आहे ना, मी तिसरी सभा आहे माझी, तिसरी तिसरी सभा आहे. प्रत्येक सभेला माणसाला गोळा करून करून सिद्धेश्वर कुरोलीत माणसं नेली. किमान किमान एक वर्ष मी कॅनलवर काढले फिरून, या कॅनलवरनं त्या कॅनलवर, त्या कॅनलवरनं त्या कॅनलवर. माझा इथं उभे राहिलेल्या उमेदवाराला सवाल आहे, तू एक लिंबूच्या लाभ क्षेत्रातील गावाची नावं सांग, एकदा झे कटापूर कुठनं आलंय ते सांग, एकदा बोगदा कुठनं आलाय ते सांग. तू मला विनंती आपल्या सगळ्यांना आहे, हे कुणी काय म्हणू द्याव, ही लढाई मला कधीच संपली नाही. जनहिताची लढाई कोणी उभी केली तेव्हा तेव्हा त्याला संघर्ष करायला लागला. राजा छत्रपती शिवाजी महाराजांनाही संघर्ष चुकला नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संघर्ष चुकला नाही, महात्मा फुले सावित्री आईला संघर्ष चुकला नाही, माझ्या अहिल्या देवीला संघर्ष चुकला नाही. मी तर त्यांच्या पायाची धूळ आहे. चाललोय तेव्हा माझं तरी बरं कुणाला वाटणार आहे? नाही वाटणार बरं.
या खटावमानच्या पाणीत मातीत पाणी आणताना बारामती करायला बरं वाटेल, फलटणवाल्याला बरं वाटेल नाही, कोणाला बरं वाटणार आहे. पण तुम्ही चिंता नको करू, तुमच्यासाठी किती वार या जयकुमार गोरेवर आलं तरी हा jaykumar Gore डगणार नाही, थांबणार नाही. काळजी करू नका. फक्त गरज आहे तुमच्या आशीर्वादाची, फक्त आशीर्वाद. असे किती येऊ द्या, एकटा बास आहे, फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. ते आशीर्वाद वीस तारखेला तुम्ही द्या. कोण बोकड कापतंय का कोण बोकड आणतंय बघू आता. फक्त व्यासलीन घेऊन तयार राहा. म्हणून वीस तारखेला मी आपल्याला सांगतो की आपण सगळ्यांना माझी विनंती आहे, अस्तित्वाची लढाई आहे ती मतपेटीच्या रूपानं वीस तारखेला आपण कमळाचं चिन्ह घेऊन आपल्याला ती लढायची आहे. कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबायचं आहे. माझ्या बहिणींना विनंती आहे, आता एकवीसशे रुपये केलंय बहिणीनो, एकवीसशे रुपये केलंय. माझ्या बहिणीचा सन्मान आता माझं भारतीय जनता पक्षाचं सरकार करतंय. शेतकऱ्याचा सन्मान माझं भारतीय जनता पक्षाचं सरकार करतंय. आता पाणी देते, लाईट बिल मोफत दिली, लाईट बिल आता पाच वर्षासाठी लाईट बिल नाही आहे. आता गेल्या सहा वर्षापासून रेशनिंगचं धान्य फुकट मिळतंय. आणि आता मोदीजींनी फडणवीस साहेबांनी एक निर्णय घेतला आहे, बहिणीचा सन्मान वाढवताय, एकवीसशे रुपये करताय, एकवीसशे रुपये आता वर्षाचे पंचवीस हजार, पाच वर्षाचे सव्वा लाख रुपये, पाच वर्षाचे सव्वा लाख रुपये. माझ्या बहिणींना माझी विनंती आहे, उद्या दोन हजार हजार रुपये घेऊन गडी येतील आणि मत मागतील. लक्षात ठेवा, जर चुकून गडबड झाली आणि सावत्र भावाचं सरकार आलं तर सव्वा लाख रुपये कुठं सापडणार नाही. एका बाजूला सव्वा लाख आणि एका बाजूला दोन हजार. लक्षात घ्या, दोन हजार रुपये घ्या, सोडू नका. तीन दिलं तरी घ्या, सोडू नका. कुठनं आणलं नाहीत, आपलाच काटा मारलाय. कुठून आणले नाही, आपलाच काटा मारलाय. त्यामुळे सोडू नका. पण लक्षात घ्या, या का मान खटावच्या मातीला अजून खूप पुढे जायचंय. परवाच आमच्या भारतीय जनता पक्षानं निर्णय घेतला, मोदीजींनी फडणवीस साहेबांनी निर्णय घेतला आहे. काय, भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यात पुन्हा आलं तर माझ्या शेतकरी बांधवाचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ करण्याचा निर्णय आता आमच्या सरकारनं घेतलेला आहे. मोदीजींचे पैसे खात्यावर येत आहे, रेशनिंगचं धान्य येते, एक रुपयात पिकाचा विमा येतोय. हे शरद पवारांनी केलं का कधी? बहिणीला पैसे शरद पवारांनी दिले का कधी?
आणि कशाला प्रेम एवढे होतो झाले? म्हणून माझी विनंती आहे, कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा आणि पुन्हा एकदा तुमच्या भावाला विधानसभेत पाठवा. तुमचा भाव चोवीस तास तुमची सेवा करेल, तुम्हाला कधी काही कमी पडून देणार नाही. एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.